तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चालूया आपल्या शेतामध्ये. तर चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, आज खरंच आपण शेतामध्ये लई दिवसांनी आलोत आणि पाहू शकताय झाडी वगैरे, खूप असं खतरनाक वातावरण आहे. चला तुम्हाला अजूनही पुढे एकदम मस्त सीन दाखवतो. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आमच्या शेतातला तलाव आहे आणि पाणी बिनी भरपूर या शेतामध्ये आहे. ते जांभळीचं झाड देखील मित्रांनो संपूर्ण बुडून गेलं आहे पाण्यामध्ये आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण तलाव असा भरून गेलेला आहे. सांडवा देखील वाहतोय मित्रांनो. तर हे पाहू शकता किती स्वच्छ पाणी असून आहे आणि हे पाहू शकता खूप मोठा तलाव आहे मित्रांनो. संपूर्ण तुम्ही पाहू शकता, मस्त एन्जॉय करूयात आपण. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही जांभळीचं झाड अर्ध बुडलेलं आहे पाण्याखाली आणि पाऊसही भरपूर झाला मित्रांनो. खूप मस्त सीन इथं आहे, खूप मस्त व्ह्यू देखील आहे मित्रांनो. हे आपले जनावर आहेत आणि हे पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता जांभळीचं झाड मित्रांनो अर्ध पाण्यात बुडले. ही आपली गाय आहे मित्रांनो, हे आपला बैल आहे, अजून हे वासरू आहे, तांबडा बैल आहे, ही गाय आहे दुधाची मित्रांनो. आणि आपण चाललोय आपल्या शेतामध्ये, जे की जरा थोडा अंतरावर लांब आहे आणि तिथं आपण हे गुरं घेऊन चरण्यासाठी चाललोय मित्रांनो. तर खूप मस्त चारा देखील झाला मित्रांनो. वड्याचं पाणी एकदम स्वच्छ आहे आणि म्हणलं एकदा पिऊनच बघावं कसं लागतंय कसं नाही, बघूया एकदा टेस्टच करूया. तर मित्रांनो, पाणी खरंच पाण्याला गोडवा देखील आहे मित्रांनो, एकदम स्वच्छ पाणी आहे, डोंगरावरून वाहून येते मित्रांनो पाणी. तर मित्रांनो चला अजून पुढे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा किती स्वच्छ पाणी आहे वड्याचं वाहते, किती खूप मस्त. तरी पाहू शकता मित्रांनो, थोडं लांबून आमचं तळ कसं दिसतंय बघा, तलाव आहे बघा, झाडी, खूप पाऊस झाला आणि खूप भरपूर पाणी आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही पाणी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की कमेंटमध्ये.